नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण, वित्तम बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूया बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मी पुन्हा येईनचा मेसेज आणि तरुणीवरती बलात्कार, पुण्यामध्ये हादरून सोडणारा प्रकार. वारी म्हणजे ऐतिहासिक परंपरा आहे, अर्बन नक्षलवाद म्हणून तुम्ही वारीला बदनाम करत आहात, जितेंद्र आव्हाड यांनी सरकारचे टोचले कान. कोकणामध्ये मुसळधार पाऊस, सिंधुदुर्गमध्ये अनेक ठिकाणी पूरजन्य परिस्थिती. आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची पणती अमायरा चव्हाण अवघ्या अकराव्या वर्षी लेखिका म्हणून करणार पदार्पण. पुण्यासह कोंढवा परिसर आता एका घटनेने हादरून गेलाय. आपण कुरिअर बॉय असल्याचं भासवत एका तरुणाने बावीस वर्षीय तरुणीवरती तिच्याच घरी जाऊन अत्याचार केले आणि त्यानंतर तिच्याच मोबाईलमध्ये सेल्फी काढून आपण पुन्हा येऊ असा मेसेज ठेवला आणि ह्या संपूर्ण घटनेमुळे कोंढव्यासह पुणे हादरून गेल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातील कोंढवा परिसरामधील उच्चभ्रू सोसायटीमध्ये हा धक्कादायक प्रकार रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास घडलाय. अज्ञात इस्माने आपण कुरिअर बॉय असल्याचं भासवत सोसायटीमध्ये प्रवेश घेतला. महिलेवरती अत्याचार केल्यानंतर त्याच महिलेच्या मोबाईलमधून स्वतःचा सेल्फी काढला आणि मी पुन्हा येईन असा संदेश दिला. आणि ह्या तीव्र मानसिक धक्क्यामुळे आता तरुणी पूर्णपणे हादरून गेले. ही घटना पुण्यामधील कोंढवा येथील गार्डेड सोसायटीमधील आहे. आरोपीने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पीडित तरुणीच्या घराच्या बाहेर उभा राहिला. त्यानंतर मॅडम, हे तुमचेच कुरिअर आहे असं त्यांनी सांगितलं. तरुणीने हे आपलं कुरिअर नाही असा स्पष्ट नकार दिला. मात्र तरी देखील हे तुमचेच कुरिअर आहे, त्यामुळे तुम्हाला यावर सही करावीच लागेल असा आग्रह त्या आरोपीने धरला. नकार देऊन देखील कुरिअर बॉय आग्रह करत असल्यामुळे अखेर त्या महिलेने सेफ्टी दरवाजा उघडला आणि त्या क्षणी आरोपीने तरुणीच्या तोंडावरती केमिकल असणारा स्प्रे फवारला, ज्यामुळे ती तरुणी जागची बेशुद्ध झाली. त्यानंतर कुरिअर बॉयने तिच्यावरती बलात्कार केला आणि निर्ढावलेल्या त्या कुरिअर बॉयने पीडितेच्या मोबाईलवरती स्वतःचा सेल्फी काढला आणि मी पुन्हा येईन असा मजकूर टाईप करून ठेवला. त्यामुळे संपूर्ण शहरात सध्या भीतीचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळतंय. सध्या पोलीस यंत्रणा आरोपीचा शोध घेत आहे.
हा हा घेतो.
नेमकी घटना काय आहे, आपण काय गुन्हा दाखल केलाय आणि अ, सध्याची तुर्तास परिस्थिती काय?
कोंढवा पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाही आहे, मी पेन विसरलो, कृपया आपण पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला. त्याचा तपास चालू आहे.
अ, त्याच्यामध्ये या आरोप आरोपीने अ, मुलीच्या पाठीवरती सेल्फी काढलाय, तिच्या टेक्स्ट लिहून ठेवलाय, त्याच्याबद्दल नेमकी काय माहिती आहे?
सर, काय त्यांनी चिठ्ठी लिहिली?
मी पुन्हा येईन असं त्यांना म्हटलंय, नेमका हा सगळा प्रकार काय?
या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती, फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते. त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे, ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली, लीक केली तर मी सदरचा फोटो व्हायरल करेल.
वारी ही एक परंपरा आहे, मात्र वारीला तुम्ही अर्बन नक्षलवाद असं म्हणत आहात असा थेट आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सत्ताधारी आमदारांवरती केलाय. नक्की काय प्रकरण आहे आणि जितेंद्र आव्हाड यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
गोरा कुंभारांच्या अभंगात आला, सावता माळी सावत्या माळीने आम्हाला शिकवलं, चोखा माराने आम्हाला शिकवलं, सगळ्या संतांनी आम्हाला समता, समानता आणि बंधुत्व शिकवलं आणि ते अखेरीस कायद्यात बंद केले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने. हे संविधान हातात पकडणं आणि वारीत चालणं याला अर्बन नक्सल म्हणणार असाल तर आम्ही सगळे अर्बन नक्सल आहोत. हे संविधान वाचवण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढू. वारकऱ्यांना आणि वारीला बदनाम करणारे सरकार मनुवादी आहे, हे फॅसिस्ट सरकार आहे. हे तुकारामाला, हे ज्ञानेश्वर माऊलीला, हे गोरा कुंभाराला, हे सावता माळीला, हे सगळ्यांना बदनाम करणारे सरकार आहे. त्याचा आम्ही धिक्कार करत आज आंदोलन केलं.
मनीषा कायंदे यांनी राजीनामा दिला पाहिजे. आव्हाड साहेब, मनीषा कायंदे यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी संविधान.
अहो, ते राजीनामे त्यांना समजतच नाही काय बोलतात. ज्या वारी वारीला ऐतिहासिक परंपरा आहे, ज्या वारीने इथल्या कर्मकांडाला मुठमाती दिली, ज्या वारीने इथले भेदभाव संपवले, त्या वारीला तुम्ही अर्बन नक्सल म्हणता?
काय लावलंय काय सरकारने?
आपले कृषी मंत्री हे दररोज सकाळ, दुपार, संध्याकाळ वेगवेगळे जॅकेट घालतात, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला त्यांना वेळच नाही. त्यामुळे हे सरकार जनतेचं सरकार नाही असा घणाघाती आरोप रोहित पवार यांनी केला आहे. पाहूयात.
काय मिस्टर जॅकेट म्हणजे आपले जे कृषी मंत्री आहेत, जे सकाळ, दुपार, संध्याकाळ वेगळे वेगळे जॅकेट घालतात. आता ठीक आहे, त्यांनी कुठले कपडे घालावे त्यांचा तो विषय आहे, पण महत्त्वाचं काय की गेल्या अनेक महिन्यांमध्ये त्यांनी काय केलं तर शेतकऱ्यांच्या विरोधात तिथं स्टेटमेंट दिलेलं आहे, खालच्या लेवलला जाऊन स्टेटमेंट दिलेलं आहे आणि काय असे निर्णय कृषी विभागाने घेतलेले आहेत ते कृषी अ, शेतकऱ्यांच्या विरोधातले आहेत आणि ते निर्णय हे शेतकऱ्यांच्या हिताचे नसल्यामुळे आम्ही त्याबद्दलचा आवाज अनेक वेळा तिथं उठवत आहोत. काल माझ्याबद्दल काही लूज कमेंट केली असं मला कळालं, पण महत्त्वाचं काय की त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आला पाहिजे असाच प्रयत्न आज मी जे काही विम्याबद्दल ते बोलले होते त्याचं क्लॅरिफिकेशन देण्यासाठी तो पोस्टर घेऊन इथं आलो होतो.
पावसाळी अधिवेशन सध्या सुरू असून विरोधक सत्ताधारी नेत्यांवरती, मंत्र्यांवरती, आमदारांवरती मोठ्या प्रमाणात आरोप करत आहेत. आज आदित्य ठाकरे देखील विधिमंडळामध्ये आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये असलेला वाद मिटवावा आणि ससून डॉक येथील कोळी मच्छीमार बांधवांवरती होणारा अन्याय हा थांबवावा. राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये असलेला वाद हा मिटवणं अत्यंत आवश्यक आहे. मासेमारीशी संबंधित असणाऱ्या व्यवसाय करणाऱ्या लोकांवरती त्यामुळे अन्याय होतोय, तो अन्याय आता रोखावा असं मत आदित्य ठाकरे यांनी आज विधिमंडळामध्ये व्यक्त केलंय. पाहूयात.
एक महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे. एक म्हणजे आपल्या मुंबई
हो, पण जरा लव लवकर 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 एकच मिनिटात.
महत्वाचा विषय नाही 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 लवकर नाही होऊ शकणार.
हा हा.
मुंबईचा विषय मराठी माणसाचा विषय, नुसतं कोणीतरी विचारते म्हणून अध्यक्ष महोदय असं नाही होऊ शकत. ससून डॉक इथे मुंबई पोर्ट ट्रस्ट याची जागा आहे, तिथेच एम एफ डी सी म्हणजे Maharashtra fishing fisheries development corporation ह्यांनी टेनंट म्हणून ती जागा घेतलेली आहे आणि ती सबलेट केली आहे. तिथे हजारो कोळी बांधवांना असेल, फिशरीजमध्ये असेल, पॅकेजिंगमध्ये असेल, एक्सपोर्टमध्ये असेल. झालं असं की दहा वर्षापूर्वी एक कोर्टाचा निर्णय लागला जिथे एम बी पी टीनी सांगितलं की एम एफ डी सी आम्हाला आमचं रेंट देत नाही, भाडं देत नाही आणि म्हणून आता ह्या सगळ्या लोकांना तुम्ही इथून एविक्ट करा. तेव्हा गडकरी साहेबांनी बैठक घेतली होती, मध्ये हे सगळा विषय थांबला होता. पण पुन्हा एकदा आत्ता आपण पाहतोय की तिथे सगळ्याच ते कोळी बांधवांना असेल, मग तिकडे फिशरी इंडस्ट्रीमधले वेगळे वेगळे लोक आहेत, पॅकेजिंग, एक्सपोर्ट वगैरे लोक, त्यांना एविक्शनची नोटीस मिळाली. हा अन्याय कशासाठी होतोय? हे सगळे लोक जे मासेमारीमध्ये आहेत किंवा ह्या धंद्यात आहेत ते एम एफ डी सीला आपले जे काही भाडे ते देतात. आता वाद हा एम एफ डी सी आणि एम बी पी टी मध्ये म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये, माझी हीच इच्छा राहील की सरकारने ह्याची तातडीने नोंद घेऊन हा वाद मिटवावा आणि कोळी बांधवांवर असेल किंवा मासेमारी जे पूर्ण व्यवसायात आहेत त्यांच्यावर जो अन्याय होतोय तो रोखावा. कारण एका बाजूला हे होतंय, तसंच छत्रपती शिवाजी महाराज मंडईमधून मुंबई महानगरपालिकेने आता तिकडच्या कोळी बांधवांना सांगितले की तुम्ही इथून निघून जा. हा अन्याय नेमका कशासाठी होतोय?
ह्याच्यात लाखो मराठी लोक आहेत, अमराठी देखील लोक आहेत. मुंबईचा व्यवसाय आहे महत्वाचा आणि ह्या अन्याय तातडीने सरकारने रोखावा. ह्याच्यावर मंत्री महोदय जर कोणी इथे असतील त्यांनी भाष्य करावं. धन्यवाद.
सध्या कोकणामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. पावसाने दमदार बॅटिंग कोकणामध्ये केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. सिंधुदुर्ग कुडाळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सखल भागात पाणी साचायला देखील सुरुवात झालेली आहे. रेल्वे मार्गावरती आणि महामार्गावरती देखील पाणी साचायला सुरुवात झाली, त्यामुळे काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा मुसळधार पाऊस कोसळत असून कुडाळ शहरामध्ये पाणी घुसल्याचं पाहायला मिळते. रेल्वे स्टेशनकडे जाणारा मार्ग देखील या पावसाच्या पाण्यामुळे बंद झालाय. त्यामुळे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे, ये जा करणाऱ्या स्थानिकांचे या ठिकाणी हाल होत आहेत. त्याचबरोबर काही वाहन चालक, ग्रामस्थ पुराच्या पाण्यामधून ये जा करण्यासाठी आता मार्ग देखील काढत असल्याचं पाहायला मिळतंय. भंगसाळ नदीचे पाणी देखील कुडाळ शहरामध्ये घुसले असून त्यामुळे शहरात जाण्याचा मार्ग देखील बंद आहे. तर नजीकच्या पावशी आणि वेताळ बांबर्डे येथे सुद्धा पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची पणती अमायरा चव्हाण वयाच्या अकराव्या वर्षी लेखिका म्हणून साहित्य विश्वामध्ये पदार्पण करत आहे. तिच्या the trail diaries या साहसी आणि कल्पना रम्य कादंबरीचे प्रकाशन देशामधील अग्रणी प्रकाशन संस्था पेंग्विन करणार आहे. येत्या पाच जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते या कादंबरीचे प्रकाशन होणार आहे. या सोहळ्यास मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी, राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालयाच्या संचालिका निधी चौधरी, प्रसिद्ध चरित्र लेखिका रीता राममूर्ती गुप्ता आणि बालसाहित्यिक राजीव तांबे यांचीही उपस्थिती राहणार आहे.
मला पुस्तक खूप वर्षांपासून लिहायचं होतं. I think मी पहिलीत होते तेव्हा पुस्तक लिहायचं ठरवलं. मला ऑलवेज फिक्शन ॲडव्हेंचर लिहायचं होतं, म्हणून थोडंसं फ्लेश आउट करायला इन्स्पिरेशन घेतलं इकडनं तिकडनं आणि झालं. कॅरेक्टर्स फॉर्म झाले, त्यांना डेव्हलप करताना करताना नवीन प्लॉटचे आयडियाज पण सुचले. मग सुरू केलं लिहायला, परत परत लिहिलं आणि झालं.
आपल्या कोकणामध्ये भूताच्या अनेक कथा आपण ऐकतो. भूताने, चेटकिणीने किंवा हडळने कशा पद्धतीने त्रास दिला, आपण कशा पद्धतीने त्यांच्याशी लढा दिला, आपले पूर्वज अशा कथा किंवा दंतकथा आपल्याला ऐकवत असतात. मात्र अमरावतीमध्ये सध्या अशाच भूतणीची कथा मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. एक वाढदिवस साजरा करायला गेलेल्या तरुणाला भूतणीने त्या ठिकाणी येऊन चक्क चोप दिलाय.
अमरावती शहरामधील छत्री तलाव परिसरामध्ये वाढदिवस साजरा करणाऱ्या तरुणीला भूतणीने मारहाण केल्याचा दावा एका व्हिडिओच्या माध्यमातून सध्या केला जातो आणि सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील होतोय. या व्हिडिओमुळे अमरावतीत मोठ्या प्रमाणात खळबळ माजली. अनेकांनी तो व्हिडिओ शेअर देखील केलाय. मिळालेल्या माहितीनुसार तीस जून रोजी वाढदिवस साजरा करणारा तरुण आपल्या मित्रांसह केक घेऊन अमरावतीतील छत्री तलाव परिसरामध्ये गेला होता. त्यावेळेला अचानक एक महिला त्याच्याजवळ धावून गेली आणि त्याला मारहाण केली. संबंधित महिलेला भूत महिला ही भूतणी असल्याचा दावा व्हिडिओच्या माध्यमातून केला जातो. या व्हिडिओच्या माध्यमातून मारहाणीचा आवाज देखील येतोय, तरुण रडतानाचा आवाज देखील समोर येतोय, अनेक फोटो देखील समोर येत आहेत ज्यामध्ये तरुणाच्या पाठीवरती मारहाणीचे वण आहे. मात्र अशी कोणतीही घटना घडली नसल्याची माहिती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली. हा व्हिडिओ फार जुना आहे. गेल्या वर्षी देखील अशाच प्रकारचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि हा व्हिडिओ पुन्हा ह्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामुळे लोकांनी ह्याकडे लक्ष देऊ नये, अफवांवरती विश्वास ठेवू नये असं स्पष्ट मत पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी व्यक्त केलं आहे.
छत्री तलाव परिसरातल्या सांगितल्या जाणाऱ्या अशा व्हिडिओबाबत एक व्हिडिओ जो मागील वर्षी किंवा त्याच्या मागील वर्षीसुद्धा व्हायरल झाला होता की एक अशी अदृश्य आकृती आणि एका युवकाची पाठ त्याच्यावर मारलेला आहे असं, परंतु आमच्याकडे असा कोणत्याही प्रकारचा तक्रारदार उपलब्ध नाही. ही केवळ सोशल मीडियावर फिरणारी क्लिप आहे. सोशल मीडियावरच्या कोणत्याही गोष्टीला आधार नसलेल्या गोष्टी असतात आणि केवळ लोक फॉरवर्ड करायची म्हणून फॉरवर्ड करतात. अशा कोणत्याही गोष्टींवर कोणीही विश्वास ठेवू नये. मुळात सोशल मीडियावरच्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्याच पाहताना, फॉरवर्ड करताना नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या कोणत्याही बाबतीत गैरसमज पसरणार नाही आणि कुणाची फसवणूकसुद्धा होणार नाही. आणि सोशल मीडियावरच्या बातम्यांवर किंवा गोष्टींवर ज्याला अधिकृत बेस नाही अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये असं या माध्यमातून आवाहन आहे. तशी कोणतीही घटना घडल्याचं आमच्या प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं नाही. व्हायरल केल्या जात आहे हा एक व्यक्ती व्हायरल करत नसतो, एकाला गेली की दुसरा आणि दुसऱ्याला गेली की दुसरा तिसरा असं व्हायरल होत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक नागरिकांनी सजगपणे वागून आपल्यापर्यंत जी गोष्ट एखादी येते त्याचा जर उगमाचा स्रोत आपल्याला माहिती नसेल, त्याची वैधता किंवा त्याची खात्री आपल्याला होत नसेल तर अशी कोणतीही गोष्ट कोणीच व्हायरल करू नये. व्हायरल करणारा व्यक्ती एक नसतो, संपूर्ण समाज किंवा संपूर्ण सोशल मीडियाचे वापरकर्ते त्यांच्यापैकी काही लोक जेव्हा त्या गोष्टी पुढे पुढे पाठवत राहतात त्यावेळी त्या व्हायरल होतात. त्यामुळे कोणीच खात्री केल्याशिवाय कोणतीही गोष्ट कोणतीही पोस्ट फॉरवर्ड करू नये.
वेळ झाल्या बातमीसह बातमीपत्रात इथेच थांबायची. पुन्हा भेटू नवीन बातमीपत्रात. धन्यवाद.